नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. gharkul yojana 2025 मध्ये ज्याही लाभार्थ्यांचे यादीत नाव आले आहेत, पण त्यातील अनुसूचित जमातीमधील लाभार्थ्यांना पैसे हे बँक अकाउंट खात्यामध्ये त्यांना जमा झालेले नाहीत, तर अशा घरकुल लाभार्थ्यांच्या बँक अकाउंट खात्यात पैसे जमा करण्याबाबतचा केंद्र शासन व राज्य शासन यांच्या दोहोंच्या मार्फत पैसे वितरित करण्याबाबतचा हा GR निर्गमित केलेला आहे. तसेच काही मित्रांचे घरकुलबाबत प्रश्नही आले होते की आमचे नावे यादीत आहेत, परंतु अजूनही पहिला हप्ता जो 15,000 रुपयाचा होता तो मिळालेला नाही, तर अशांना देखील आता हप्ता मिळणार आहे मित्रांनो. तर आपण या व्हिडिओत अनुसूचित जमातींकरिता घरकुल अनुदानासाठी एकूण किती निधी मंजूर झालेली आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच संदर्भामध्ये आणखीही नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील मित्रांनो. तर शासनाकडून आलेला GR तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, व्हिडिओ न पळवता व्यवस्थित पहा. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जमाती उपयोजना अंतर्गत सन 2024 ते 2025 या आर्थिक वर्षामध्ये पहिल्या हप्त्याचा दुसऱ्या भागाचा उर्वरित केंद्र शासनाच्या हिश्श्याचा निधी हे 257,36,000 व राज्य समरूप हिस्सा 147,71,57,333 एवढा निधी वितरित येथे झालेला आहे मित्रांनो. याबाबतच हा GR Maharashtra शासनाने ग्रामविकास विभागामार्फत निर्गमित केलेला आहे. केंद्र शासनाने संदर्भीय क्रमांक 1 येथील दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजीच्या आदेशान्वये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जमाती घटकांतर्गत सन 2024 ते 2025 या वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून केंद्र शासनाने येथे पैसे वितरित केलेले आहे. तर आता जेही या घरकुल अनुदानामध्ये अनुसूचित जमाती होते तर त्यांना आता हे 15,000 रुपयाचा हप्ता मिळणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये केंद्र शासन व राज्य शासन हे दोघांचेही हिस्से मिळून येथे अनुसूचित जमातींकरिता घरकुलसाठी हे अनुदान वितरित केले जाणार आहे. याबाबतच हा GR येथे शासनाने निर्गमित केलेला आहे. तर मित्रांनो, घरकुल यादीमध्ये काहींची नावे आलेले होते, परंतु काहींना 15,000 रुपयाचा हप्ता मिळालेला नव्हता, ते या कारणासाठीच ते स्थगित राहिलेलं होतं मित्रांनो. तर याच्यामध्ये काही अनुसूचित जमाती देखील मोडत होते, तर अशा संदर्भामधील हे स्वतंत्र असा GR निर्गमित झालेला आहे केंद्र शासन व राज्य शासन यांच्या मार्फत. तर आता सगळ्यांना याचे हप्ते मिळणार आहेत मित्रांनो. एकही व्यक्ती या घरकुल अनुदानापासून वंचित राहणार नाही. ज्यांचेही लिस्टमध्ये नावे आलेले आहेत त्यांना हे हप्ते मिळत राहणार आहेत मित्रांनो. तर हे हप्ते मिळवण्याकरिता तुम्ही ग्रामपंचायतमध्ये गेला असाल तर तुमच्याकडून एक फॉर्म भरून घेतला जाणार आहे मित्रांनो. तो फॉर्म कोणता असेल व त्या फॉर्ममध्ये कोणती माहिती आहे हे सविस्तर मी या व्हिडिओत सांगितलेलं आहे. तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे आणि वरच्या साईडला हे येथे व्हिडिओ दाखवलेला आहे, येथून देखील तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या माहिती सांगितली गेलेली आहे. अशा प्रकारे हा महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्याकरिता घेऊन आलो होतो. व्हिडिओला एक लाईक करा, काही अडचण असेल तर कमेंट करू शकता. या चॅनलवरती नवीन आले असतील तर मित्रमंडळी सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. अशाच नवीन माहिती व अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी आवर्जून भेटत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओत. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.